गडचिरोली पोलिसांच्या कारवाईत उत्तर गडचिरोलीतून नक्षलवाद्यांच्या दोन सक्रिय दलमचा संपूर्ण सफाया, मोठा शस्त्रसाठा जप्त, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची माहिती. नागपुरात कमांड अँड कंट्रोल सेंटरचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. गुन्हेगारांच्या चेहऱ्यासह आवाजाचीही होणार तत्काळ पडताळणी. नीट युजीची फेरपरीक्षा घेण्यासाठी पेपरफुटी हे नियोजित आणि व्यापक कारस्थान असल्याचे ठोस पुरावे आवश्यक, सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं मत. भारताच्या सहकार्यानं मॉरिशसमध्ये सुरू केलेल्या परदेशातील पहिल्या जनौषधी केंद्राचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि मॉरिशसच्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा भागात पोलीस आणि जवानांची घुसखोर विरोधी मोहीम जारी, दोन दहशतवाद्यांचा खात्मा. राज्यातील मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर टीची स्थापना, शासन निर्णय जारी. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेसाठी एकशे सतरा खेळाडूंचा समावेश असलेला भारतीय चमू निश्चित. आणि राज्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे गोसेखुर्द, हतनूरसह अनेक धरणांच्या पाणी पातळीत वाढ.